नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपले सर्वांचे अभिनंदन. अभिनंदन याच्यासाठी की आज आपण आमच्या या पेजला भेट दिली आहे, म्हणजेच आणि नक्कीच कुठेतरी आपल्या मनात Export Import या क्षेत्रामधील नोकऱ्या आणि व्यवसायामधील करिअरचा फायदा घ्यावा आणि या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल करिअर करावे अशी एक सुप्त, दुर्दम्य आणि उत्तुंग इच्छा दडून राहिलेली आहे. गेल्या काही अनेक दिवसांपासून किंबहुना गेल्या काही अनेक वर्षांपासून ही इच्छा आपल्या मनात घर करून राहिलेली आहे. Export Import या क्षेत्रामध्ये प्रवेश करून एक सक्सेसफुल बिलियनर Exporter बनण्याची आपली इच्छा असताना सुद्धा काही कारणामुळे आपण आहे त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून थांबलात आणि त्यामुळेच आयात निर्यात या क्षेत्रामधील यशस्वी वाढीच्या अनेक मौल्यवान संधी आपण गमावल्यात आणि म्हणूनच आपण या क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यापासून आणि आपल्याला स्वतःला एक सक्सेसफुल Exporter बनवण्यापासून वंचित राहिला आहात. याची मुख्य कारण म्हणजे आपल्याला या क्षेत्राबद्दल असलेले अपुरे ज्ञान, अपुरी माहिती, अपुरे कौशल्य आणि अपुरे विजडम. याशिवाय या क्षेत्राबद्दलची आपल्या समाजात असलेली चुकीची धारणा, चुकीच्या कल्पना, चुकीचे गैरसमज आणि संशय आणि घाबरवणारे, घबराट निर्माण करणारे असे विचार, कल्पना, समज यामुळेच कदाचित आपण गेल्या कित्येक वर्षापासून आहे त्या ठिकाणी थांबला आहात. मित्रांनो, काहीच काळजी करू नका, कारण आम्ही घेऊन येत असलेला हा 4 तासाचा एक्झॉस्टिव्ह, इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरॅक्टिव्ह वर्कशॉप हा आपल्या जीवनामध्ये नक्कीच आमूलाग्र, अविस्मरणीय आणि विस्मयकारक असा बदल घडवून आणणार आहे. तसेच हा 4 तासाचा वर्कशॉप हा आपल्या जीवनामधील दशा आणि दिशा बदलवणारा ठरेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. तर मित्रांनो, माझे नाव किशोर सानप आहे आणि मी International Institute of Foreign Trade या संस्थेचा संस्थापक, ट्रेनर, कोच आणि मेंटॉर म्हणून कार्यरत आहे. गेल्या 25 वर्षांपासून मी अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये export, import, central excise, customs, GST, CST, VAT, shipping, logistic, freight forwarding अशा विविध कमर्शियल डोमेनमध्ये उच्च पदावर काम करण्याचा मला प्रदीर्घ अनुभव आहे. 1000 कोटींपेक्षा जास्त असा एक्सपोर्टचा आपण बिझनेस सांभाळलेला आहे आणि 1000पेक्षा जास्त महिन्याला कंटेनर्स आपण एक्सपोर्ट केलेले आहे. Export Import हाच बिझनेस का निवडावा? IMF, world bank आणि जगातल्या इकॉनॉमिक सायंटिस्टच्या मते इम्पोर्ट एक्सपोर्ट ट्रेडला किंग ऑफ ट्रेड म्हणजेच व्यापारांचा राजा म्हणून संबोधले जाते. याचे मुख्य कारण की जगामध्ये असा कुठलाच व्यवसाय नाही की ज्यामध्ये जास्तीत जास्त 20 टक्क्यांपासनं 1000 टक्क्यांपर्यंत नफा मिळवण्याची क्षमता आहे. तसेच कमी पिरियडमध्ये 10x पर्यंत ग्रोथ होण्याची क्षमता आहे आणि जगातल्या कोणत्याही देशाला 198 देशामध्ये आपला प्रॉडक्ट एक्सपोर्ट करण्याची जागतिक बाजारपेठ उपलब्ध होत. मित्रांनो, Export Import या क्षेत्राबद्दल आपल्या मनात असंख्य प्रश्नांची गर्दी झालेली असेल. त्यापैकी काही प्रश्न हे मेंटरशिप बेस असतील, काही प्रश्न डाऊट बेस असतील आणि काही प्रश्न जे आहे हे नॉलेज बेस असतील. जसे की Export Import म्हणजे काय, Export Import हाच व्यवसाय का निवडावा, Export Import साठी लागणारे जास्तीत जास्त डिमांड आणि जास्तीत जास्त प्रॉफिटेबिलिटी असणारे असे प्रॉडक्ट्स कसे निवडावेत? 198 देशांमधून आपल्या प्रॉडक्टला जास्तीत जास्त डिमांड आहे आणि जास्तीत जास्त प्रॉफिटेबिलिटी असेल असे देश कसे निवडावेत? ज्या देशांमध्ये आपल्या प्रॉडक्टला जास्तीत जास्त मागणी आहे आणि प्रॉफिटेबिलिटी आहे अशा देशांमधील जेन्युइन इम्पोर्टर्स, जेन्युइन सॉल्वंट आणि क्रेडिटवर्दी जे बायर्स आहे, इम्पोर्टर्स आहेत, कसे शोधावेत? तसेच आपल्या देशांमधील जेन्युइन सप्लायर्स आणि सप्लाय मार्केट कसे शोधावे? याशिवाय दुसऱ्या कंट्रीमधील सप्लायर आणि सप्लाय मार्केट कसे शोधावेत? डिलिव्हरी टर्म्स कशा डिसाईड कराव्यात? पेमेंट टर्म्स कशा डिसाईड कराव्यात? तो इन्शुरन्स कसा करावा? पेमेंट इन्शुरन्स कसा करावा? जे इम्पोर्टर्स आणि बायर्स आहे त्यांचा जेन्युननेस, सॉल्वन्सी किंवा क्रेडिट वर्दीनेस कसा चेक करावा? आपण एक्सपोर्ट केलेल्या प्रॉडक्टचे आपल्याला संपूर्ण पैसे येतात का की काही पैसे बुडतात? ह्या व्यवसायात शिरण्यासाठी आपल्याला खूप इन्व्हेस्टमेंटची गरज असते काय? या व्यवसायात आपल्याला चांगल्या ऑफिसची आवश्यकता असते काय? आपला व्यवसाय हा प्रॉफिटेबल बनवण्यासाठी आपण काय काय काळजी घेतली पाहिजे? तसेच आपला व्यवसाय हा 3 वर्षात 100 करोड्स म्हणजे 1 बिलियनर Exporter बनण्यासाठी आपण काय प्लॅनिंग करायला पाहिजे, काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे? मित्रांनो, बिलकुलच काळजी करू नका, कारण आपल्या ह्या अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आमच्या एक्झिम ट्रेड सक्सेस मास्टरी या 4 तासांच्या वर्कशॉपमध्ये आपल्याला निश्चितच मिळतील. आणि एवढेच नाही मित्रांनो, प्रॉडक्ट सिलेक्शन, बायर्स आणि importers finding and selection, country finding and selection या तिन्ही प्रोसेस आपण ऍक्च्युअली ऑनलाईन लाईव्ह जाऊन स्वतः करून दाखविणार आहोत. मित्रांनो, आमच्या या वर्कशॉपमध्ये लिमिटेड सीट्स अवेलेबल असल्यामुळे मी आपणा सर्वांना विनंती करतो की खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून आत्ताच रजिस्ट्रेशन करावे आणि आपले सीट रिझर्व्ह करावे. मित्रांनो, भेटूया या 4 तासांच्या अत्यंत इंटरॅक्टिव्ह आणि इन्फॉर्मेटिव्ह अशा Exim Trade Business Success Mastery वर्कशॉपमध्ये. करूया सुरुवात आपल्या बिलियनियर Export Import व्यवसायाची. नेऊया आपल्या भारताला अशा उंचीवर तो जगाचा वर्ल्ड लीडर असेल.